नवीन सदर चालू करत आहे. मालवणी खाजा म्हणजे गंमत जम्मत. ह्या कथेचे नाव आहे कराड्यांका पाळा फुटली. शाळेची वार्षिक तपासणी होती. कणकवलीवरून शिक्षणाधिकारी येणार होते. 3 दिवस शाळेत धावपळ सुरू होती. भिंतींना गिलावा काढणे, शाळेचे वर्ग सारवणे. मुली वर्ग सारवत होत्या, आम्ही मुले शेण पाणी आणून देत होतो. सुकलेल्या भिंतीवर मुले सरस्वती, झाडे, फुले, फळे, प्राण्यांची चित्रे काढत होती. दुसऱ्या दिवशी शाळा तपासणी होती. शाळेत 2च शिक्षक होते. बाकीचे कोण कणकवली, कोण ग्रामपंचायत ऑफिसमध्ये, कोण सरपंचाकडे गेले होते. बानकर गुरुजींनी सर्व मुलांना शाळेच्या पटांगणात यायला सांगितले. मुळये गुरुजी म्हणाले, उद्या शाळा तपासणी आहे, सर्व मुलांनी स्वच्छ कपडे घालून शाळेत वेळेवर यावे. आता पहिली ते सातवीच्या सर्व मुलींनी घरी जावे. आता तुम्ही सर्व मुलांनी शाळेचे पटांगण साफ करा, आम्ही आवाटात जाऊन येताव. बानकर गुरुजी म्हणाले, कोणी मस्ती केल्यानंतर त्यांची नावा माका सांगा, मी गळवी गुरुजींका सांगान, ह्यांका झोडून काढा. दळवी गुरुजी शाळेत मारकुटे म्हणून प्रसिद्ध होते. सगळी पोरा त्यांका घाबरत. 1 तास झाला, मोठ्या पोरांमध्ये खुसूरपुसूर चालू झाला. एक एक करून सातवीचे सगळे पोर दप्तरा घेऊन पळान गेले. त्यांच्याबरोबर पाचवी सहावीचे पोर पण पळाले. आम्ही सगळे जाऊन त्यांका बोललाव, खंय जातास, आम्ही तुमचा नाव गुरुजींका सांगाव. ते म्हणाले, गुरुजींका आमचा नाव माहीत हा. गुरुजी 2 तासांनी आले. अरे एवढेच, बाकीचे खंय गेले? ते पळाले, ते घरी गेले. आम्ही त्यांका बोललो, गुरुजींका नाव सांगाव, तर ते म्हणाले, गुरुजींका आमचा नाव माहीत हा.
बानकर गुरुजी सातवीचे वर्ग शिक्षक होते. ते हताश होऊन मुडये गुरुजींना म्हणाले, "हे सातवीचे पोर कुणाकच जुमानत नाय." तेव्हा त्यांच्या खांद्यावर हात ठेवून हसत हसत मुडये गुरुजी म्हणाले, "गुरुजी, तुमची चुकी नाय, तुमच्या शिष्यांच्या कराड्यांका पाळा फुटली."